नमस्कार मित्रांनो, हे जे आता आपल्याला उभे दिसत आहे तर ते आहे तागाचे पीक. आणि आता हे तागाचे पीक म्हणजे आपल्याला हिरवळीची खते म्हणून वापरता येतात. तर जेव्हा आपल्या पीक मुख्य फसल घ्यायची असते त्याच्या पंचेचाळीस दिवसाच्या अगोदर याची लागवड केल्या जाते, जेणेकरून त्याचा आपल्याला सडल्याच्या नंतर फायदा होतो. आपल्याला समोर आता धानाचे पीक म्हणजे भात लावायचा आहे, तर त्याच्या चिकलणीपूर्वी याला काढायचे आहे, म्हणून आता हा तागाचा पीक आम्ही लावलेला आहे. याच्यामध्ये एन पी के या घटकासोबतच इतर सूक्ष्म जमिनीला लागणारे अन्नद्रव्य पण असतात, जे की आपल्याला जमिनीचे फायदे असतात. क्षार जमिनीसाठी हे तर विशेष महत्त्वाचेच आहेत, त्यामुळे तागाचे पीक लावणे अत्यंत गरजेचे आहे आणि या तागाचा फायदा आपल्या जमिनीकरता चांगल्या प्रकारे होतो, म्हणून आपण हे जमिनीमध्ये लावणे गरजेचे आहे.